नमस्कार, मी के व्ही बिरुणगी, अध्यापक, विकास विद्या मंदिर, सरनोबतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी माझ्या इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या अंतर्गत एक उपक्रम घेत आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे उपक्रमाचं नाव आहे चला वाचूया. ह्या उपक्रमाअंतर्गत इयत्ता दुसरीच्या वर्गातील मुलांना त्यांच्या आवडीनुसार पुस्तके दिली जातात. ती मुलं पुस्तकं हाताळतात, त्याचं वाचन करतात आणि त्यांनी जे काही वाचलेलं असेल त्याचं थोडक्यामध्ये कथन करतात. आज इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी वेदिका वैभव आडसूळ तिनं वाचलेल्या पुस्तकाचं परीक्षण करत आहे.
रंगीबेरंगी चेंडू च्या हत्ती, मांजर, बदक हे होते. आणि आणि रंगीबिरंगी चेंडू चेंडू म्हणायचा, हत्ती, हे बघ, मी कसा रंगीबेरंगी, तू कसा काळा. आणि बगळ्या बगळा, तू कसा पांढरा, मी कसा रंगीबेरंगी. मांजर मांजराला म्हणाला, मांजरा, तू कसा पांढरा, मी कसा रंगीबिरंगी. आणि तो जातो आणि काट्याच्या झाडाला धडकतो आणि फुस करून आवाज आल्यावर हत्ती, मांजर आणि बगळा येऊन हसतात.
बघा, अतिशय उत्तम पद्धतीनं तिने जे काय वाचलेलं आहे ते तुम्हा सर्व विद्यार्थ्याच्या पुढं तिनं कथन केलेलं आहे. बघा, जो रंगीबिरंगी चेंडू होता तो काय करत होता? फुशारकी मारत होता. मी कसा रंगीबेरंगी आणि तुम्ही सर्वजण असे कसे रे? मग शेवटी काय होतं, फुशारकी मारणारा जो चेंडू होता रंगीबेरंगी तो फुटतो आणि मग बाकीचे सगळे हसतात. खूप छान वेदिका, धन्यवाद.